नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
माझं नाव मधुकर शंकर माने, खानापूर, मुक्काम पोस्ट खानापूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
तुम्ही ह्या गुलाब या पिकाला फिलिया टेक्नॉलॉजी वापरली आहे का?
हो.
ही व्हरायटी कोणती आहे?
हे व्हरायटी बारडोस आहे.
बार्डोस आहे. तुम्हाला फिलिया टेक्नॉलॉजी वापरून या पिकामध्ये काय अनुभव जाणवले आणि ह्याच्या आधी काय तुमचा प्रॉब्लेम होता?
ह्याच्या आधी माझा असा प्रॉब्लेम होता, एकही फुल येत नव्हतं आणि जरी ते फुलं आलं तर ते पाकळ्या त्याला येत नव्हत्या आणि मधून पांढरी बी त्याचं बाहेर पडायचं. असेच माझे मेहुणे विनय माळी यांच्याशी मी या संदर्भात संपर्क साधला, तेव्हा त्यांनी मला फिलिया टेक्नॉलॉजी या औषधाबद्दल सांगितलं आणि त्यांच्या माध्यमातून तुमची आमची भेट घडून आली. फिलिया हे औषध वापरल्यानंतर आज तुम्ही प्रत्यक्ष बघताय की हा माझा प्लॉट कसा हिरवागार दिसतोय. एक वेळी माझ्या मनात असा विचार आला की हे सर्व काढून टाकावं.
छाटणी झाली.
कळीमध्ये वजन वाढतंय, फूल मोठं व्हायला लागलंय.
उत्पादनामध्ये काय बदल झाला का?
हो, आता हा आमचा तिसरा तोडा आहे. औषध वापरल्यानंतर हा तिसरा तोडा आहे.
औषध वापरून तिसरा तोडा आहे.
हो.
हां.
पहिल्या तोड्याला 10 किलो निघालेली फुलं, दुसऱ्या तोड्याला 15 किलो निघालेली आणि दुसऱ्या तोड्याला 25 किलो निघाली.
हां. हां. दुसऱ्या तोड्याला 25 किलो निघाला. आता तुमचं हार्वेस्टिंग चालू आहे.
हा. चालू आहे.
तरी अंदाज सेटिंग बघून म्हणा, ही फुलाची शायनिंग बघून किती निघाला आता तोडा वाटतोय तुम्हाला?
आजचा कमीत कमी माझा अंदाज एक 25 ते 28 किलो माल निघेल असा माझा अंदाज आजचा आहे.
आजचा बरं, मार्केटमध्ये मालाचा उठाव होतोय.
हो.
चकाकी शायनिंगला काय जाणवतोय तुम्हाला?
चकाकी ही खूप चांगली आहे आणि मार्केटला आपल्या गुलाबाला मागणी आता वाढलेली आहे.
हां. म्हणजे क्वालिटी शायनिंग पाहून.
हो.
बर, आता ह्या तोडणाऱ्या ताई आहेत. ताई, ह्याच्या आधी तुम्ही काय म्हटला की बाबा नो फुलं तोडायला काय होतं म्हटला?
बारीक एकदम येत होते ना.
एकदम बारीक घेत होते.
आता मोठे येते आणि भरपूर पण आहे ते. वजन बी वाढलं.
आता मोठे पण आहेत आणि फुलाची संख्या पण वाढली ते.
हो हो.
आता मेन
ही फुलाची दांडी आहे की नाही, ही खूप बारीक होती, येत होती,
हं.
हां,
नाजूक, अगदी एकदम एकदम बारीक असायची. आता ह्या दांडीत, ह्या फुलात खूप सुधारणा झालेली आहे.
खूप सुधारणा झाली आहे. तर आता आपण इथे एक फुल गुलाब उत्पादक ह्या ताई आहेत, ह्या ताईसनी विचारूया की ताई, हा प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय?
खूप छान वाटते, आनंद झाला.
हां,
कळ्या भरपूर सुटलेत, फुटवा भरपूर आहे. खूप छान तुमचे म्हणजे औषधाचा रिझल्ट खूप छान आहे.
खूप छान आहे.
खूप छान आहे.
हो.
तर आता गुलाबची शेती शेतकरी मित्र करतात, तर त्या शेतकरी मित्रांचा तुमचा सल्ला काय असेल फिलिया टेक्नॉलॉजी धरून?
तर त्यांच्यासाठी सल्ला असा आहे माझा की ही फिलिया टेक्नॉलॉजी त्यांनी वापरून गुलाबाचं उत्पादन भरपुरात भरपूर घ्यावं आणि गुलाब इतका चांगला येतो की ह्या औषधाला तोडच नाही, शब्दच नाही ह्या औषधाला. तेव्हा माझ्या सर्व मित्रांना माझं सांगणं आहे की या फिलिया टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही तुमचं उत्पादन वाढवा.
आपण जो काय वेळ दिला आणि संपूर्ण कंपनीला माहिती दिली त्याबद्दल कंपनीच्या वतीने मी तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you तुमचंही.